तुमची बेदाण्यासाठीची जी द्राक्षे आहेत, मग तुमची जर राऊंड मण्याची जर व्हरायटी असेल, म्हणजे थॉम्सन असेल, टू क्लोन असेल, तर तुम्हाला एकसारखा गोल आकाराचा त्याचा मनी मिळेल. आणि जर तुमची लांब मण्याचे द्राक्षे असतील, म्हणजे साधी सोनाक असेल, माणिक चमन असेल किंवा अनुष्का सुपर अशा कोणत्या व्हरायटीमध्ये जर तुम्ही बेदाणा करत असाल तर तुम्हाला जशी मण्याला लांबी पाहिजे त्या पद्धतीनं किंचित लांबी, आणि जसं मी सांगितलं की पुढचं टोकन मागचं टोकन निमुळतं आणि मध्ये थोडा फुगलेला, अशा पद्धतीचा जो आयडियल बेदाणा तुम्हाला पाहिजे तो बेदाणा मिळण्यासाठी मदत होईल. आता बेदाण्यासाठी बऱ्याच वेळेला तुम्ही जे PGR वापरता, ह्या PGRचा ज्यावेळी तुम्ही बेदाण्यासाठी द्राक्ष हार्वेस्ट करणार आहे आणि बेदाणा करण्यासाठी ती द्राक्षे जाळीवर पसरणार आहे, त्यावेळी या PGRचा तुम्हाला परिणाम आणि दुष्परिणाम दिसत असतो. त्यावेळी तुमच्या मण्यावर काळे डाग येणं, देठाजवळ काळे स्पॉट पडणं, ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून या पद्धतीनं GA वापरत असताना किंवा PGR घेत असताना खूप विचारपूर्वक आणि चांगल्या दर्जाचा GA वापरा.